नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपण आलेलो आहे आता केळीला औषध सोडायला. तत्पूर्वी आपला केळीचा माल बघा काय साईजचा झालेला आहे आणि कोणकोणती औषध सोडायची कोणत्या साईजला आल्यानंतर ती हे देखील सांगणार आहे मी या पूर्ण व्हिडिओमध्ये. आपल्या या बागेचा माल कमीत कमी असे 400 ते 500 झाडं आलेले आहेत आणि आपले टोटल झाडे आहेत 3000 झाडं आहेत. माल आता कटिंगला झालेला आहे. वादा चकाकी लेंथ बघा कसा आहे. तत्पूर्वी तुम्हाला औषध दावतो. पूर्ण बागेचा व्हिडिओ आज घेणार आहे आपण. साईडला ऊन लागते म्हणून अशा बॅगा लावायला लागते त्या. आपण दूध आणि 05234 दूध 15 लिटर, तसंच 05234 12 किलो सोडलेलं आहे. आपण शॉर्ट व्हिडिओ टाकलेला आहे ओरिजिनल दूध आणि 05234 वताना नाही तुम्ही म्हणताल हे पाणी दिसतंय, तसं काय नाही. मापात पाप करायचं नाही. हे बघा प्रत्येक घड आपण पाहूया. असं नाही की कोणता तर घड फुगलाय काय, प्रत्येक झाड आपलं एक समान आहे. लईत लई 15 ते 20 दिवसात कटिंगला येतोय माल हा. मालाची क्वालिटी, झाडे असे बांधल्यामुळे झाडं पडण्याची शक्यता खूपच कमी आहे. खूप कमी आहे म्हणण्यापेक्षा एकही झाड पडणार नाही. लूजपणा पूर्ण आहे. हे पहा, सर्व कुठलाही घड बघा कटिंगच्या मापात आलेला आहे. आता मालाची क्वालिटी काय आहे ती कमेंटमध्ये नक्कीच सांगा. कोणाला काय अडचण आली तरी पण कमेंट करा, प्रत्येकाच्या कमेंटला उत्तर मिळेलच. हे पहा, कमीत कमी 500 झाडं आहेत असे. एक समान कटिंगचा फायदा आहे. बॉक्सला माल जाणे किंवा रेट जास्त येणे हे एक समान वेन होण्याची फायदा आता आपल्याला जाणून येते. हा आलाय उतरायला, हा पण आलेला आहे. हे झाड बघा, ह्याचा दांडा असं सडलेला आहे, सडून गेलेला आहे. हे पहा, दांडा सडून गेला तर झाडाचा कल किती प्रमाणात वाढलेला आहे.
त्यामुळे प्रत्येक झाड आपल्याला बांधलेलं दिसणार आहे. त्याचाही दांडा सरलेला आहे. ज्या घड फुगायच्या स्टेपला आला की दांडा ही सडत जातोच. आता बघा, हा पी दांडा सडत गेलेला आहे. कमीत कमी 4 ते 5 बोटं दांडा सडलेला आहे. प्रत्येक झाडाचा दांडा सडत जाते. त्यामुळे शेतकरी बांधवांनो, खाली जागा भरपूर ठेवा दांड्याची. कसा वाटला व्हिडिओ हे नक्कीच सांगा आपल्याला. बाग काय क्वालिटी आहे तेही सांगा. हे पहा, पल्ल्यावर बांधण्याऐवजी पडू नये म्हणून बांधलेल्याचा जास्त फायदा होतोय. आपण हे पूर्ण चौफेरची बाजूकडच्या लाईन बांधलेल्या आहेत. कसं असतंय, चौफेर वारं लागतंय आणि ज्या प्रकारे सूर्यप्रकाश पडतोय त्या बाजूने झाडाचा कल जास्त असतो, त्यामुळे पूर्ण प्रकारे आपण दोरी बांधलेली आहे. हे बघा, जिथपर्यंत नजर जाईल तिथपर्यंत आपण बांधलेले आहे. मग ते घड मोठा असो किंवा लहान असला तरी बांधणार झाड. अशाच नवीन नवीन व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. सपोर्ट करा एका शेतकरी मित्राला. धन्यवाद. भेटूया पुढल्या व्हिडिओमध्ये.